सबकीने मासे पकडायचा प्रयत्न करूया आज. पहिले अक्षय आणलाय आम्ही, जाली माणूस आमचो, तो नदीत मरणाचा मासा पकडता, पण समुद्रावरती पहिल्यांदाच इलोय गरवूक. तर ही इकडे सबकी आहे लुकानाची, बघा अशी सबकी असते, हे लाईनीत गळ असते. लागली, बोलता बोलताच लागली, मस्त चांगला पीस लागलाय म्हणतो, मोठा काहीतरी आहे. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 3:30 झालेत संध्याकाळचे आणि बऱ्याच दिवसानंतर आपण पुन्हा एकदा समुद्रावरती गरवायला आलोय. लास्ट टाइम आपण पार्टी केली होती ना, त्या दिवशी गरवायला आलेलो, त्याला जवळजवळ आठवडा होऊन गेला असेल. त्याच्यानंतर आज गरवायला आलोय. तर नवीन माणूस पण आणलाय गरवायला पहिल्यांदाच समुद्रावरती, तो दाखवतो नंतरच तुम्हाला. तर भावेश दगड कवळतोय. सबकीने मासे पकडायचा प्रयत्न करूया आज पहिल्यांदा, bait fishing नंतर करूया. आणि बेटला ना मित्रांनो बांगडाच भेटला नाही मार्केटमध्ये, मार्केटमध्ये कोण मच्छीवालीच नव्हती, त्याच्यामुळे मग खालती गेलो बंदरावरती आणि बंदरावरती भेटली कांटा. तर कांटाने मासे पकडूया, मिक्स मासे आहेत, तर त्याने मासे पकडायचा प्रयत्न करूया. तर पहिला टार्गेट सबकीने कोकारी पकडायचा प्रयत्न करूया. सबकी आणले कालच संतोष दादांकडून. तर सबकीला ना छोटी कोकारी पकडते पटापट, पण आता इथली पकडता का माहीत नाही. त्या दिवशी मी सबकी यूज केली होती ना, तर ती हँडमेड होती, घरी मी बनवली होती, त्याला 5 कोकारी लागल्या होत्या. व्हिडिओ शूट नाही केला होता, पण आज बघूया. वातावरण मस्त आहे, आता ऊन गायब झालंय आणि आता असा ऊन लवकर जाता आणि काळोख पण लवकर पडता. बघूया आज काय लागतं. काय पाणी पूर्ण खाली गेलं असेल, अजून खाली जाईल, कारण कालच पौर्णिमा झाली. तर हो भावेश आहे, रॉड बीड घेऊन पाण्याच्या बाटल्या तीन. अक्षय आणलाय आम्ही, जाली माणूस आमचो, तो नदीत मरणाचा मासा पकडता, पण समुद्रावरती पहिल्यांदाच इलोय गरवूक. अक्षय वाव नाही मासा पकडूया गरवून जो. अक्षयने मी मरणाचाच मासा पकडतो गरवून. तर भावेश, अक्षय आणि मी आहे. तर इकडे गाडी लावली आहे, हा सडा आहे मस्तपैकी आणि खाली समुद्र. ही मंडळी इकडे काहीतरी काढते, ही बघा शाळेंद्रा काढत असतील, साळेंद्रावरी मंडळी. थोडीफार हवा पण आहे. भावेश तू खाली उतर, पिशवी घे, बघूया. तर इकडे ट्राय करूया, इकडे आपण गरवतो, बघूया आज काय लागतं. काय भावेश काय लागत ना, रिकामी आपण जातो, दोन तरी मासं काढू. तर ही इकडे सबकी आहे लुकानाची, बघा अशी सबकी असते, हे लाईनीत गळ असतात हे बघा, आणि छोटं चकचक असतं ह्याला, आपल्या भाषेत सांगायचं झालं तर. आणि एका साईडला वेट लावायचं आणि एका साईडला लाईन बांधायची आपली. तर ही बघा, ही अशी सबकी असते, एका लाईनीत 6 गळ आहेत, हे बघा कलर कलरवाले मस्तपैकी. तर कोकारे ना छोटे ह्याला पटकन पकडते, हे ना छोट्या कीटकसारखे दिसतात असे पाण्यात, त्याच्यामुळे कोकारी छोटी असेल ना तर पकडतेच पकडते. आणि सर्वात खालती वेट म्हणून ही जिग प्लेट बांधली आहे, ही बघा ही जिग प्लेट आहे 20 ग्रॅमची. पाणी ना पूर्ण खाली गेलं आहे आज आणि क्लिअर नाही आहे पाणी मित्रांनो आज. हे बघा गडूळ पाणी आहे, तर मासा लागेल वाटतं, सबकीला कोकारी लागेल का माहीत नाही, पण मासे लागतील मला वाटतं. हे बघूया मारून सबकी तरी.
वेट जास्त बांधायला पाहिजे होतं वाटतं, नाहीतर ते लवकर खाली जाणार नाही सबकी. पाणी पाणी गडूळ आहे साधारण, हलकंसं, एकदम क्लिअर असतं पाणी नाहीतर. आणि आता लागली लागली मित्रांनो, लागली, लागला मित्रांनो मासा. म्हणजे पडता पडताच, ओ शट शट शट, अरे बाबा अडकली शट, सबकी अडकली मित्रांनो. मासा लागलेला आहे, कोकारी लागलेली आहे सबकीला, पण खाली जिगप्लेट पण आहे, असा विषय आहे. खाली जिगप्लेट आहे, आता जिगप्लेटचा हुक अडकला काय माहीत नाही. हा बघा मासा अडकलेला आहे. तर मित्रांनो 3 गळ गेले आणि जिगप्लेट गेली. पहिली गोष्ट ही बघा, नवीन जिगप्लेट होती ती गेली. आणि मासा मला वाटतं जिगप्लेटला लागला होता. तर मासा एकदम चांगला ओढत होता, म्हणजे चांगली साईज होती माशाची. जिगप्लेट चांगली आणली होती नवीनच मित्रांनो, ती गेली. आता 3च उरलेत, हे बघा 3च गळ उरलेत. तीन आता गळावर बघूया मासे पकडून. शट यार, आल्या आल्या नुकसान हो गया मित्रांनो. चला मित्रांनो 3च गळ उरलेत, 3 गायब झाले. आणि किती जाऊ हवी तीन उकार बघूया आणि काय लागतंय का. पहिला मासा गेला मित्रांनो. लागली ना भावेशला लागली मित्रांनो. भावेशने दुसरी सबकी ट्राय केली आहे. झपाझप काढ, कारण लांबडी अडकते. मस्त लागली कोकर पहिल्यांदा सबकीवरती. ही बघा.
कोकरात काय
होय होय, मला पण मारला होता रे शर्ट.
कोकर हा नाही पट्ट पट्ट ते का
होय कोकर तसंच लागली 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 लागली.
कोकर आहे, कोकर
ही बघा, ही बघा मित्रांनो, कोकर आहे.
ह्या वेगळा काय ह्या पट्ट पट्ट ते का
काय दाखव अक्षय, काय दाखव. ही बघा कोकरी लगेच लागली. दाखव, टाक खाली टाक बघूया.
बघा ती
नाही हा वेगळा बांगडा, बांगडा या.
हे
हा हा बघा बांगडा लागला.
अरे ते गरू कोण
काय त्या काढ, मस्त आहे. 2 मासे लागले पटकन. तर मासा लागतोय सबकीला, पण सबकी खराब झाली एक. ठेव आहे ते पाण्यात टाक एका साईजचा तरी बघूया. सबकीला मासे असे लागले असते मस्त. एक सबकी खराब झाली त्याच्यात. सबकीला मासा मस्त ओढतो. तर सबकीवरती कोकारी मस्त मारते पटापट. छोटी कोकारी लगेच पकडते सबकीला. सोडायची थोडीशी खाली आणि ओढत आणायची.
लागली लागली लागली. <laughs>
काय
छोटाच चांगली साईज वाटतं रे मित्रांनो, मस्तपैकी साईज वाटता. हयाता जनावर अशी. ए दोन आहेत, दोन आहेत, दोन आहेत, तीन आहेत, तीन.
देवाचा वजन वाटत होता.
<laughs> होय होय होय, एक सुटली बघ अक्षय तिथे.
रांगत लागली.
तीन लागले मित्रांनो, तीन, खतरनाक तीन लागले एकदाच मस्तपैकी. तिन्ही गळाला तीन, तेव्हाच वजन दाखव अक्षय ती हातात दाखव अशी. ही पडली, ही बघा, ही एक आणि ह्या दोन, मस्त साईज पण मस्त आहे. तर इतके दिवस आम्ही सबकीचीच वाट बघत होतो. खरं तर सबकी आणायला मला टाइम नाही भेटला, रत्नागिरी गेलो नव्हतो. तर परवा दादांकडे गेलो होतो ना फिशिंगला, त्या दिवशी सबकी आणली आहे. ती एक खराब पण झाली, पण मस्त लागले तीन एकदाच. आता ना छोटी कोकर कमी झाली बरीच. 5-6 दिवसापूर्वी आपण यायचो ना तेव्हा भरपूर होती बेट. जेव्हा आपण ओढत आणायचो ना तेव्हा ओढायची बेट पण पटाकन. तर आज बाईट पण नाही जास्त, पाणी पण गडूळसारखं आहे थोडंसं, क्लिअर नाही पाणी आज. बेटला मासा लागेल पण आज वाटतं कदाचित. सबकी चालवायची पण टेक्निक असते आणि आपण नवीन आहे, आपण सबकीवरती मासे कधी नाही पकडले. पकडला पकडला पकडला, लागली. हे बघा लागली, बोलता बोलताच लागली, मस्त. आणि पकडल्यानंतर लगेच हुक होते. हुक शार्प आहेत, छोटेसे हुक आहेत पण शार्प आहेत एकदम. आणि लाईन पण खूप पातळ आहे, त्याच्यामुळे ते अटकली तर तुटते पण लवकर. तर ह्याला ठेवूया पाण्यात जिवंत कुठेतरी. लागली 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 लागली. ही बघा, ही पण कोकारी नाही, हा वेगळा मासा आहे कुठला तरी. मागाशी भावेशने पकडला ना तसला मासा आहे साधारण, पण वेगळा आहे हा त्याच्यापेक्षा. हा बघा, हा पण वेगळा मासा आहे थोडासा. मित्रांनो लागली हा, लागली. ह्या वेगळाच काहीतरी, दोन होत. हे काय क्या चीज आहे हे?
काय सर्व मारतो रे.
मगाशी भावेश तू पकडलं तसलं, त्या भावेशान काहीतरी पकडला ना तसला आहे.
ताचा काहीतरी होय.
दोन दोन. हे बघा, बांगडं नाही मित्रांनो, बंगी टाईप आहे, वेगळाच काहीतरी.
बांगडं नाही तर वेगळाचा काय.
हे आमका चालतात,
आपल्या काय पण चालता.
ते पिवळं जातं बघा मस्तपैकी. आज बेटला पण पकडत नाही ना, तर बेटला खूप पकडते. लागली लागली, उडाला उडाला बघ वर अक्षरशः होता. लागला लागला मासा, कसलाय माहित नाही, आता सारखाच असेल कदाचित, नाही तर अक्षरशः उडी मारली होती वरती.
क्या आहे क्या चीज? नाही, कोकारी आहे, कोकारी आहे, कोकारी आहे, कोकारी आहे. तर हे बघ, ही कोकारी आहे ना बेटपेक्षा सबकीला भारी पकडते पटापट. बसली आहे एकदम गरी आतमध्ये. Sabiki fishing, sabiki fishing. आमचा अक्षय इकडे बेट मारला ना, काय वाटता घरी अटकली अक्षयजी. तिथं घरी लय अटकत, बांधून कंटाळत अक्षरशः.
पण मी ओढीत नाही.
होय थांब, आलोय. आ आलय आलय आलय. भावेशला तिकडे काहीतरी लागलाय चांगला पीस. थांब, चांगला पीस लागलाय म्हणतो, मोठा काहीतरी आहे. आरामात आरामात, आणि वर उचलू नको. कोण? होय उचलू नको मोठा असला तर.
हो बघ बघ,
होय अरे मोठो पिसा भावेश, हो उचलू नको वाटता.
खाली जा खाली जा खाली जा.
खाली जा खाली जा खाली जा, मोठो पिसा भावेश, तराट पिसा भावेश. आरामात घे, आरामात घे भावेश, शेपटो घे, शेपटो घे भावेश. असं उचलूच नव्हतं तुका, घरी सरळ झाली. शट मित्रांनो, मस्त कोकर होता, जवळजवळ 1.5 किलोचा होता, मोठा पीस होता. आणि भावेशने घाई केली खूप, गळ सरळ झाला. 11 नंबर गळ होता आपला छोटा, आणि गरी सरळ झाली. तर ॲक्च्युली उचलायचा नव्हता असा डायरेक्ट भावेशला, <laughs> पण जाऊ देत, भावेश ठेवत होता ॲक्च्युली, भावेश ठेवत होता तिथे उचलून, पण जाऊ देत, गेला तर गेला, काय आता. शट यार, शट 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 शट. तर मित्रांनो आपण सबकीवरती छोटा कोकर पकडतो आणि भावेश ना बेट ओढत होता, अडकलेली गरी काढत होता, तेवढ्यातच पकडला त्या कोकरने मोठ्या. एक नंबर साईज होती. तर गरी छोटी होती ना, त्याच्यामुळे भावेशला बोललो मी सावकाश घे. चला लूर मारून बघूया आता, भावेशाची साईज लागली तर चुकून आहे का, आलेली असली तर काय भावेश. तर विषय काय मित्रांनो माहिती आहे, इथे उंची खोल आहे बघा, तर इथे ना जवळ मासा नेण्यासारखा नव्हता स्पॉट, तिकडे न्यायला लागला असं, त्याच्यामुळे भावेश तिथे मग उतरला, जाऊ देत. तर चला आता फिशिंग करूया आपण लूरने. सिंकिंग मिनो आहे हा, लांब जाईल, वजन पण आहे.
चला अक्षयने मी आता bait fishing करतो मस्तपैकी कांटा लावून. बघूया कांटा काय लागतं. अक्षय, अक्षय माहिती आहे ना व्हाळाचा एक्सपिरियन्स आहे ना आपल्या, आपण काय पण पकडतो. ही कांटा आणलेलो मित्रांनो, ही बघा मार्केटमध्ये काहीच नव्हतं तर कांटा भेटली. कांटा पण चालतात गरू, मासो लागतं एका पण. ही कापून लावूया घरी एक. आणि
गेलो म्हणतात
लास्टचो तर कांटाचा विषय काय माहिती आहे मित्रांनो, हे सालं असतात ना त्याची, आप काय बोलतात त्याला, हे खवळं, त्याच्यातून ना गरीच जात नाही. तर छोटं बेट लावून बघूया आधी ते कोकारे मारते काय. हे बघा असं. इकडे अक्षयने पहिलाच समुद्रातला मासा काढलाय आज. कोकर काढली आहे बघा छोटी, मस्त एक नंबर. हळू काढ हातात बरं येईल ते. म्हणजे अक्षय पहिलो मासा काढला समुद्रातलो, एक नंबर.
नाही काहीतरी
इकडे भावेशला काहीतरी लागलंय, काय भावेशा?
काय माहित नाही, पण लागला साधारण रन मारता बघूया.
साधारण मग चर्चो असत, कारण रन मारता म्हणजे साधारण चर्चो, गोबरो नाही, गोबरो आपला रन मारित नाही माहिती आहे ना.
करतो तसंच माका वाटता.
आतुरता भावेश काय काढता त्याची. ए कोकरा नाही, करकरो करकरो भावेश, मस्त साईज आपण,
चल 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 तू वर तरी ये आता तरी तू.
एकच नंबर करकरो काढला ना भावेश, चांगली साईज आणि. थांबा जिक प्लेट मारले ती काढते आधी. मासो मित्रांनो बेट का लागतात, bait fishing करतो मी पण, ह्या ठेवून देतोय करकरो.
कर आई हो.
हे बघा साईज कसली मस्त आहे, भारी साईज आहे, पाव किलोच्या वरती जसं लागलो.
बारकी नाही
गोबरो अक्षय एक लागलो इकडे, ब्ल्यू लाईन गोबरो.
आरामात ते आहे ना, मी मग वेगळं काय
होय ब्ल्यू लाईन, ब्ल्यू लाईन लागलो. अक्षय दाखव, अक्षयन दुसरो मासो पकडला ना समुद्रावर, समुद्रावर येऊन मस्तपैकी.
अरे म्हटलं मारल्यानंतर मजबूत होतो. काय मला तोंड बघूनच वाटत नाही त्या माशाचा.
<laughs> चला म्हणजे अक्षयला आता समजलं मासा कसा ओढतो तो. अक्षय समजलं ना आता तुला? एक नंबर. भावेशान काढला ना हो पिवळो मासो वेगळोच कर करू.
माका माहिती तर झालं की नाही वेगळा होता. हेच पण नाही मागा.
छोटे मासे लागतात आज, छोटे छोट्या माशांवर जोर आहे आज. गरूक पण छोटे मासे घेऊन आलो ना मित्रांनो, हा पोताच घेऊन आलो माशा का बघा केवढा. अक्षय इकडे मासो लागलो परत. हा काहीतरी नवीनच काढला ना अक्षयान, चरचो काढला ना बारीक चरचो, छोटो आपण चरचो. हा दाखव इकडे अक्षय, हातात दे जरा लाईन. हो बघा पहिलो चरचो पण काढला ना अक्षयान, मस्तच. धर सबकीला मासा लागला मित्रांनो, बघूया आता काय आहे, कोकर आहे की काय आहे. लांब मारली होती सबकी, लांब लागलाय, येईपर्यंत राहत तेव्हा. तर कोकर तरी लागतात, नाही तर दुसरे मासे लागतात, पण हा कोकर असेल मला वाटतं. कोकर आहे, कोकर आहे. कोकर खूप धावतो जोरा जोरात. हा बघा मस्त, दोन आहेत, दोन आहेत मित्रांनो मासे. कोकारी नाही, वेगळे मासे आहेत दोन. हे बघा इकडे काय म्हणतात माहित नाही, हा एक आहे आणि सेम आहे खाली बघा दोन. इकडे भावेशने बऱ्याच वेळानंतर एक मासा काढलाय, म्हणजे ह्याच्या अगोदर दोन ब्लिलन ग्रुपर काढले. भावेश दाखव कसलो मासो, करकरो काढला ना पिवळ्यावालो साधारण. हो बघा मस्त आहे, शाबास.
त्यात टाकूया चला.
गोंत्यात टाकरे. हो इकडे अक्षय बसून आहे, काळोख झालो आता, दिसोचा बंद झाला आहे बहुतेक. तर इकडे बघताय बांबू शार्क काढला भावेशने, जवळजवळ 1-1.5 किलोचा, 1 किलोचा तर असतच असत खतरनाक बांबू शार्क काढलंस आहे भावेश, काढलंस.
ह्या घ्या अक्षय, जरा बॅटरी दाखव.
माझी घरी नेला कोणीतरी,
नको असला मेला खात.
तर सोडूया ह्याला शार्क. अरे बाबा थांब रे बाबा, नाही सोडतो तुका मी, एवढं हे नाही घरी कुणी सांगत खाऊ का बघ. आत्ता घरी वाकली का बघ एवढ्या वजनान, कोकरा कशी वाकली लगेच तिच्या आईला.
मग बघितलंस त्या मागाशी कशी वा हा बघ इथं इला.
होय इथं इला म्हणता भावेशान, काय काढलं माहित नाही, बांबू सारखी येईल ती काय
मग ह्या बघ वडता काय तरी ना
होय रे दे
तुझी करीन वांड केला ना माझं. ह्या घे जरा असा
काय लागता काय जया खय पण तुका.
दाखव इकडं काय वडता मेला इथं इला चार चार करून.
माझी घरी तरी करू नकोस बघ कोणा काळ्या तुझा 5 किलोचा येईल
काय बघ माहिती बघ. नाही मासू वाटता ग्रुपर ग्रुपर.
मासा मेल्या चरचो मोठो भावेश कसलो हा बघ, आणि तू म्हणतस काय या
अरे मी काय म्हटलं वाढता बांबू सारखा दिसतोय.
<laughs> बांबू शार्क म्हणता येईल म्हणता, हे ना काढला ना चरचो मोठो दाखव.
आणि ह्यो आता गेलो असतो अवघ्या नाटकात
हो का यो मग कसलो पीस होतो बघ.
आणि लागलो पण खाऊतो बघ. ताट अरे माझा चला
हो बघा कसलो पीस हा, जवळजवळ 0.75 किलोचा हवंय ना.
आरामात असं.
होय 0.75 किलोचा जवळजवळ पीस हा. आणि आता तर चाला भवेश.
ह्या येता का या
तर इकडे बघताय काळोख आहे आणि हा बघा चंद्र आला कसा वर, एक नंबर असा.
एकदम लाल लाल मस्तपैकी, असं वाटतं सूर्य आहे, जबरदस्त. मित्रांनो काढला हा बघा, मी पण एक बांबू शार्क काढला मस्तपैकी, 2 बांबू शार्क. तर ह्याला ना तुमच्याकडे खातात काय सांगा नक्कीच. तर आम्ही ना सोडून देतो त्यांना. हे बघा, तर तुमच्याकडे खातात काय सांगा त्यांना बांबू शार्क. तर मला वाटतं ना काही ठिकाणी खातात हे बांबू शार्क पण, आणि बरीच मंडळी नाही खात काय काय. तर मित्रांनो फिशिंग थांबवली आहे फायनली. तर 2 बांबू शार्क लागले, मला एक लागला, भावेशला एक लागला आणि भावेशला एक चरचा मस्त लागला इथे. बाकी काय मासाच नव्हता जास्त. तर आलो ना तेव्हा कोकारी मस्त मारत होती, पण तर मागच्या दिवसापेक्षा कमी होती कोकारी, नाही तर बरीच कोकारी मारली असती सबकीवरती. तर मजा आली सबकीवरती मासे पकडायला, खूप मजा आली. बरेच मासे आपण सबकीवरतीच पकडले. तर आधी मासे बघूया किती पकडलेत ते. हा चरचा एक मोठा भेटला आणि तो करकर एक चांगला साधारण भेटला आहे. तर कोकारी बरीच पकडली रे, किती पकडली कोकारी?
कोकरी नाही, दोन तीन येत ना.
होय, वेगळं पण मासत मित्रांनो, सगळ्यात कोकेरी नाही आहेत.
हो वाटता वेगळं.
हा करकर आहे मस्तपैकी, हा बघ कसला टेस्टी असतो भन्नाट. चरचा तर नादखुळा टेस्टी असतो मस्त. तोंड पण पसरला ना बिचाऱ्यान. हो चरचो एक पकडला ना रोशन आणि पुन्हा आहे अक्षयन मित्रांनो, सॉरी.
अक्षय. हे बघ, हे तीन.
ब्ल्यू लाईन ग्रुपर लागले 1 2 3 7 आहेत.
हे बघ, हे वेगळं.
हा कुठला मासा माहीत नाही.
हे बघ, हे चार जण है ना.
हा बघा, होय हे 4 मासे लागले सबकीवरतीच, वेगळे लागले.
ह्या पण
आणि कोकर जास्त नाही लागले वाटतं. 1 2 3 4 5 6 6 7 आणि 8, म्हणजे 7 कोकर मी सबकीवरती पकडले आणि एक अक्षयने पकडला मस्तपैकी.
7 8 7 8.
तर कोकरीना खायला खूप भारी लागते फ्राय करून छोटीवाली. आणि मोठो मासो भावेशान कोकर घालवला, गेलो घरी सरळ झाली नाही. बघितलाच असेल तुम्ही केवढा पीस होता मोठा. तर आपण शूट करतो वाईड अँगलने, तर वाईड अँगलने मग मासा मोठा दिसत नाही, पण मासा मस्त होता मोठा, 1.5 किलोचा पीस होता चांगला एकदम कोकर. तर मित्रांनो बघितलात मासे काही जास्त भेटले नाही आणि ह्या सीझनला ना आता मासा जास्त लागत नाही भेटला. पाऊस संपता संपता मस्त लागतो काय काय ठिकाणी आणि मध्ये मध्ये लागतो, तरी पण कसं माहिती आहे मजा म्हणून यायचा फिशिंग करूक आणि गरवून मासे पकडूक जाम मजा येतात. त्याच्यात सबक्या काल आणल्या होत्या ना, त्याआधी मला यूज करून बघायच्या होत्या म्हणून आलेलो एकदम, बोललो मासे तरी बघूया सबकीने. पण सबकीने मस्तपैकी मासे पकडले आल्यासारखे, मजा आली पण. आणि कोकेरी जर जास्त असेल ना तर झपाझप पकडते सबकीला, 3-4 3-4 पण लागतात कधी कधी. तर आता कल्टी मारूया पटापट, हा व्हिडिओ इथे एंड करून टाकूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.